नमस्कार, मी प्रिया, Priya's मराठी vlogमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर बघा, आज मी तुमच्याबरोबर एक सुंदर असा व्हिडिओ शेअर करणार आहे. त्याआधी मी तुम्हाला सांगते बघा, Meesho सोबत काम करून मी भरपूर असे पैसे कमवत आहेत, कमवलेले आहेत आणि कमवणारही आहेत इथून पुढे. तर तुम्हालाही माझ्यासारखं Meeshoवरती काम करून, Meesho सोबत काम करून पैसे कमवायचे आहेत तर हा व्हिडिओ फक्त आणि फक्त तुमच्यासाठी आहे बरं का. तर बघा, आता Meesho सोबत काम कसं करायचं या आधीचे व्हिडिओज मी भरपूर असे बनवलेले आहेत, पण एक व्हिडिओ असा आहे ना की तो तुम्हाला भरपूर असं आजचा हा जो व्हिडिओ आहे भरपूर असं तुम्हाला फायदा होणार आहे. तर तो कसा पुढे हे बघण्यासाठी पुढे कंटिन्यू राहा. बघा, बरेचसे यूट्यूबर्स असतात जे तुम्हाला सांगतात की Meesho सोबत काम करून कसे पैसे कमवायचे, ते म्हणजे ॲफिलिएट मार्केटिंग. तर बघा, मी आज ॲफिलिएट मार्केटिंगबद्दल अजिबातही तुम्हाला सांगणार नाहीये, कारण की त्याच्या ॲफिलिएट मार्केटिंगसाठी यूट्यूब चॅनल असावा लागतो, सबस्क्रायबर असावे लागतात, तेव्हा कुठे जाऊन आपण Meesho ॲफिलिएट करू शकतो. पण मी इथे तुम्हाला आज जो एक Meesho सोबत काम कसं करू शकतो आपण आणि पैसे कसं कमवू शकतो, त्यामध्ये तुम्हाला कुठलाही यूट्यूब चॅनल असण्याची गरज राहणार नाही, कुठलाही चॅनल सबस्क्रायबर असावे लागणार नाही, यूट्यूब चॅनलच असावं लागणार नाही त्यासाठी. कारण बरेचसे माझे असे ऑडियन्स आहेत, व्ह्युअर्स आहेत की ज्यांचे यूट्यूब चॅनल नाही आहे तरी देखील त्यांना Meeshoवरती काम करायचं आहे. आणि बऱ्याचशा अशा मला कमेंट्स आलेल्या आहेत की ताई आम्हाला Meeshoवरती काम करायचं आहे, तर कसं आम्ही कशा पद्धतीने करू शकतो. तर बघा, आता मी Meesho सोबत काम कसं करू शकतो ना, हा शेवटला मी तुम्हाला पॉईंट सांगते, पण Meeshoवरती कसं करायचं काम नीट लक्षात ऐकून घ्या. Meesho सोबत काम कसं करायचं हे मी तुम्हाला नंतर सांगणार आहे, पण Meeshoवरती आपण काम कसं करू शकतो हे मी तुम्हाला काही थोडक्यात पॉईंट्स क्लिअर करते, कारण यावरती मी व्हिडिओज ऑलरेडी बनवलेले आहेत. पण बरेचसे नवीन व्ह्युअर्स असतात ना, ते मला बऱ्याच वेळेस कॉमन प्रश्न हाच विचारतात की Meeshoवरती काम करायचं आहे, आम्हाला तुमची हेल्प लागणार आहे, आम्हाला प्लीज हेल्प करा, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर द्या, आम्हाला तुमच्याशी बोलायचं आहे. आता मी कॉन्टॅक्ट नंबर तर नाही देऊ शकत, पण त्यांच्यासाठी मी एक सेपरेट असा आज मी व्हिडिओ बनवलेला आहे. तर बघा, Meeshoवरती काम कसं करायचं बघा, Meeshoवरती तुम्ही रिसेलिंग करू शकता, Meeshoवरती तुम्ही सप्लायर म्हणून काम करू शकता. रिसेलिंग म्हणजे काय, Meeshoचे प्रोडक्ट्स तुम्ही कॅटलॉग्स शेअर करून त्या थ्रू तुम्ही तुमचं मार्जिन कमिशन जे आहे ते मिळवू शकता. आणि Meesho supplier म्हणजे काय, जर तुमचा छोटासा बिझनेस असेल तर तुम्ही Meesho supplier account open करून तुमच्या त्या थ्रू बिझनेस तुम्ही पैसे मिळवू शकतात Meeshoवरतून. अशा पद्धतीने यावरती सगळे डिटेल्स व्हिडिओ तुम्ही मागचे जाऊन बघा, मी सगळे व्हिडिओ टाकलेले आहे, कारण मी रिपीट कंटेंट तयार करू शकत नाही त्यामुळे. आता बघा, Meesho सोबत काम कसं करायचं. आता Meeshoवरती वेगळं आणि Meesho सोबत काम कसं करायचं बघा. आता Meeshoनी व्हिडिओ क्रिएटर क्लब जे आहे ते ओपन केलेलं आहे. बरं, Meesho creator club जे आहेत ते सगळ्यांसाठी आहेत. त्यासाठी आपल्याला यूट्यूब चॅनलच असावा लागतो असं काही नाही. तुम्ही तुमचा फक्त Meesho app असेल तुमच्या मोबाईलमध्ये तर तुम्ही त्यावरती हे करून व्हिडिओ अपलोड करून पैसे कमवू शकतात. बघा, आता मी तुम्हाला पुढे सांगते Meesho video creator club म्हणजे काय. तर बघा, आता एखादी वस्तू आपण Meeshoवरतून घेतलेली आहे तर काय करायचं, त्याचा एक छोटासा Meesho vertical फॉर्ममध्ये Meesho जे काही म्हणजे प्रोडक्ट घेतलेला आहेत आपण, त्याचा ओपन करताना, अनबॉक्सिंग करताना व्हिडिओ काढायचा आहे आणि तोच व्हिडिओ तुम्ही Meeshoवरती अपलोड करायचा आहे. तर बघा, मी बरेचसे व्हिडिओ जे आहेत ते Meeshoला अपलोड केलेले आहेत आणि मला भरपूर असे पैसेही मिळालेले आहेत Meesho video creator क्लबमधून. तर मी माझ्या ड्रेसचे किंवा घरात लागणारी वस्तू किंवा माझ्या छोट्या मुलीसाठी मी केलेली शॉपिंग किंवा कुठलेही किचन रिलेटेड असो, सगळे व्हिडिओ मी बनवलेले आहेत आणि Meeshoवरती अपलोड केले आणि ते मला पैसे, माझे व्हिडिओ सिलेक्ट झाल्यानंतर पैसे मिळालेले आहेत. तर बघा, आता जेव्हा तुम्ही व्हिडिओ बनवतात तर तो 15-20 सेकंदाचा व्हिडिओ बनवायचा आहे आणि त्याला व्हॉइस ओव्हर तुम्ही देऊ शकता किंवा मग तुम्ही डायरेक्ट व्हिडिओमध्ये जसं आता मी बोलतेय तसं तुम्ही बोलून त्याचा प्रोडक्टचा रिव्ह्यू देऊ शकता. अशा पद्धतीने 15, 20, 30 सेकंदाचा व्हिडिओ बनवायचा आहे आणि तो अपलोड करायचा आहे. बघा, आता प्रत्येकाकडे Meesho app असतोच, तर व्हॉट्सअपला आपल्याला Meeshoचे जे मेसेज वगैरे पडतात बघा, असं की काही कुठले पर्सेंट ऑफ आहेत असं काही, तर ते असे व्हॉट्सअपला आपल्याला Meeshoचे मेसेजेस वगैरे पडत असतात. त्या Meeshoच्या याच्यावरतीच तुम्ही ते व्हिडिओ अपलोड करून द्यायचे आहेत. त्यांचं एक हे असतं, फॉर्म असतो, तो काय करायचा आहे, त्यावरती तुम्ही तुमचा जे काही व्हिडिओ आहे तो अपलोड करायचा आहे आणि तो त्यांना पाठवायचा आहे, सेंड करायचा आहे. आणि जेव्हा तुमचा व्हिडिओ सिलेक्ट होईल तेव्हा तुम्हाला महिन्याने 200 रुपये त्याचे मिळतील. पर व्हिडिओ 200 रुपये आहे. तुम्ही 5 व्हिडिओ बनवू शकतात, असे 1000 रुपये मिळवू शकतात तुम्ही.
5 व्हिडिओजचे अशा पद्धतीने. तर मी भरपूर <coughs> मलाही मेसेज आला होता की तुम्ही व्हिडिओ क्रिएटर क्लब जॉईन करू शकता आणि त्यावरती तुम्ही तुमचे व्हिडिओ बनवून आणि पैसे कमवू शकता. तर तेव्हापासून मी माझे व्हिडिओ जे काही मी शॉपिंग करते Meeshoवरतून ते सगळे मी व्हिडिओ एक 15-20 सेकंदाचे बनवून आणि शेअर करत असते. मग मला महिन्याला ते 200 रुपये मला एका व्हिडिओचे मिळतात. आता बघा, तुम्ही कुठल्या <clears throat> कोणीही असू द्या, तुम्ही व्हिडिओ बनवायचे आहेत, प्रत्येक कडे ॲप आहे, तर काय करायचं, आपण दर महिन्याला काही ना काही शॉपिंग करत असतो Meeshoवरतून. कुठलीही शॉपिंग तुम्ही समजा एखादा रबर घेतलं, म्हणजे हेअर रबर, हेअर बँड घेतला किंवा छोटे छोटे कुठलेही असो, इयरिंग्स असो, बँगल्स असो, घरातल्या वस्तू काही असो, किचन रिलेटेड असो, किचन कंटेनर असो किंवा काहीही असो, बेडरूमसाठी, हॉलसाठी असे डेकोरेशनचे आयटम वस्तू असो, असे काहीही जरी तुम्ही घेतलेलं असेल ना तर ते त्याचा तुम्ही छोटासा व्हिडिओ बनवायचा आहे. व्हिडिओ कसा बनवायचा आहे, उभा बनवायचा आहे, आडवा व्हिडिओ नाही बनवायचा, कारण आडवा व्हिडिओ सिलेक्ट केला जात नाही, उभा व्हिडिओ बनवायचा आहे. आणि उभा व्हिडिओ बनवल्यानंतर तो एकदम क्लिअर आणि त्याचा व्हॉइस, तो व्हिडिओ एकदम क्लिअर दिसला पाहिजे, असा व्हिडिओ बनवून तुम्ही तो सेंड करू शकता. जेव्हा तुमचा व्हिडिओ सिलेक्ट होईल तेव्हा तुम्हाला तुमचे पैसे मिळतील. तर अशा पद्धतीने. आणि <clears throat> जसं की आपण यूट्यूबवरती व्हिडिओ बनवतो आणि अपलोड करतो तर ते सगळ्या लोकांना दिसतं आपले व्हिडिओ. तसंच Meesho ॲपवरती जेव्हा तुम्ही हे तुमचे जे व्हिडिओ क्रिएटर क्लबला तुमचे व्हिडिओ पाठवतात ते देखील Meesho ॲपवरती बऱ्याचशा लोकांना तुमचे हे व्हिडिओज दिसणार आहेत. आता का दिसणार आहेत तर बघा, ते एक व्हिडिओ क्रिएटर क्लब म्हणजे काय, थोडक्यात रिव्ह्यू. आता आपण कसं यूट्यूबवरती जेव्हा आता काही शॉपिंग केली, आता मी बरेचसे कुर्तीज वगैरे शॉपिंग केली आणि मी त्या यूट्यूबवरती त्याचे सगळे रिव्ह्यू दिलेले आहेत. तर बरेचशा व्ह्युअर्स आहेत त्यांना माझा व्हिडिओ बघून फायदा झालेला आहे. तर अशा पद्धतीने Meeshoवरती कसं आहे की जेव्हा आपण ते व्हिडिओ अपलोड करतो तेव्हा मग बरेचसे जे Meesho ॲप जे यूज करतात, युजर्स असतात, ते जेव्हा ते रिव्ह्यू वगैरे बघतात, हॉनेस्ट रिव्ह्यू असतात, ते रिव्ह्यू बघतात, तर ते पण ते रिव्ह्यू बघून शॉपिंग करायला इंटरेस्टेड असतात. त्यासाठी हे व्हिडिओ क्रिएटर क्लब आहे, त्यासाठी आपण ते व्हिडिओ शेअर करायचे आहेत. तर बघा, त्याच म्हणून मी आज तुमच्यासाठी Meesho video creator club हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. कारण बरेचसे यूट्यूबर्स सांगतात की ॲफिलिएट मार्केटिंग करायचं, पण काय ना बऱ्याचशा लोकांकडे यूट्यूब चॅनल नसतो, कोणाचा सबस्क्रायबर कमी असतात किंवा अशा काही गोष्टी असतात, त्यामुळे ना अर्थ आहे. तर बघा, अशा पद्धतीने मी तुम्हाला सोप्या भाषेमध्ये सांगितलेलं आहे. आणि अजूनही काही तुम्हाला अडचणी असतील, अजूनही काही कन्फ्युजन असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी तुमच्या कमेंट्सच्या उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल आणि त्या रिलेटेड व्हिडिओही बनवायचा प्रयत्न करेल. ठीक आहे, चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूया पुन्हा पुढच्या एका छानशा अशा व्हिडिओमध्ये. माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबातही विसरू नका. Thank you.